मी राजेंद्र ढाकणे, आपलं आपल्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. चॅनलचं नाव आहे प्रगती महाराष्ट्राची. चॅनलला कोणी सबस्क्रायबर केलं नसेल तर सबस्क्रायबर करा, लाईक करा आणि घंटी दाबायला विसरू नका. मग मित्रांनो, आजचा विषय तुम्हाला थंबनेल आणि टायटल बघून तुमच्या लक्षात आला असेल. मित्रांनो, आजचा विषय असणार आहे एस टी वाल्याची दादागिरी. एस टी वाल्याची दादागिरी. आता सामान्य लोकांना त्रास होतोय हे त्यांनी डोक्यात असलं पाहिजे. सरकारी कर्मचारीने थोडंसं डोक्यात घेतलं पाहिजे. आणि आपण बघू शकताय, आता तुम्ही हा व्हिडिओ पहा आणि नंतर आपण
जाऊ दे माग. हा घे माग जा. रॉंग साईडनी घातली गाडी, तिथं रस्ता नाही का जायला? घे माग, मागणं घे असं. तू रॉंग साईडने आला आणि मला शिकवतोय का?
रॉंग साईडने नाही येत आणि ते व्हिडिओ काढायचं ते नका चालू.
मग रॉंग साईड काय मग? रॉंग साईडनी काय?
इथून गाडी चालू होती, तुमची गाडी नंतर आणली तुम्ही.
रॉंग साईडनी कोण आलंय? मी आलो का तू आलंय?
तुम्ही गाडी नंतर आणली, इकडे गाड्या इथून लाईन होती.
माझी गाडी ऐक दादा, माझी गाडी राईट साईडला आहे.
मोठी गाडी पास होत नाही म्हणून तुम्ही जास्त नका हे करू.
कुठं काय पास नाही, एवढा मोठा रस्ता आहे पलीकडं.
हा, मोठी गाडी आहे माझी म्हणून तुम्ही दादागिरी करताय का?
ते ना काय मोठी गाडीचा प्रश्न, मी पण ड्रायव्हर आहे, मी पण चालवतो.
मोठी गाडी आहे म्हणून तुम्ही दादागिरी करताय का? मग तुम्हाला म्हटलं ना, दुसऱ्या गाड्या जात होत्या म्हणून मी आणली.
ऐक ना, मी पण चालवतोय, मी पण चालवतोय, मी पण ड्रायव्हर आहे, मी पण मोठ्या गाड्याचा.
मग तुम्हाला मी पहिलेच काय म्हणलं की दुसऱ्या गाड्या गेल्या म्हणून मी आणली आहे.
तिथनं बसत नाही रस्ता. अरे दादा, मोठ्या गाड्या पलीकडे जातात.
आणि तुम्ही एवढं काय तुम्हाला एवढं लहान व्हायची गरजच नाही ना तुम्हाला थोडं मा- काय गाडी मागे जाते का?
तू माघारी नाही घेणार का गाडी? माघारी नाही घेणार?
मोठी मोठी गाडी मागे जाते का सांगा तुम्ही?
कधी गाडी आली मोठी तर काय करणार? का ना मोकळे जा माग घे.
हा, बाकीचे रिक्षा, बाकीच्या रस्त्याने गाडी मागे नाही का बाबा?
मोकळं रस्त्यात मी रस्ते माझ्या रस्त्यात आलोय. मी रॉंग साईडला नाही, तू रॉंग साईडला आलाय.
रॉंग साईड बाकीच्यांनी नाही का चालले? आता तुमच्यामुळे किती लोक चाललात ते बघा ते पलीकडून.
कोण चाललंय? कोण चाललंय? कोण चाललंय पुढं? दुसऱ्यांनी केलं तर तू पण करणार आहे का?
अहो, तुम्ही केलं तेच करायला लागलात ना, बाकीचे करायला लागले तर लाईन चालू होती.
कोण पलीकडं? तो रस्ता चालू आहे, तो रस्ता चालू आहे ना अंकल. हे रॉंग साईडचा आहे गाडी.
रॉंग साईडनी गाडी घातली, वरती परत बडबड तुम्हीच करताय.
आणि मला सांगतोय,
हा,
मला सांगतोय मागे.
अहो, गाडी तर बाजूला घेऊ दे.
अहो यांची दादागिरी झाली माहिती का सगळीकडं?
बाजूला घेताय पण रॉंग साईडला घालता कशाला?
अहो, लाईन चालू होती साहेब.
अरे काय एवढी काय मरणाची घाई आहे?
अरे लाईन चालू आहे ना मग.
पण प्रत्येकालाच जायचंय ना कामाला.
प्रत्येकाला घाई आहे म्हणूनच सांगितलं मी तुम्हाला की यांना सांगितलं मी,
मोठा ऍक्सिडेंट झाला तर काय करणार इथं? हा चौक आहे डेंजर.
पणा करायचा आणि परत मग उद्धत घालत बसायची.
नुसतं बाजूला घ्या म्हणून सांगितलं. ठीक आहे, त्यांनी नाही ऐकायचं.
अहो पण मूर्खपणा करून उद्धत घालण्यात काय अर्थ आहे का?
काय नाही, ऐका, सरळ सांगायला होतं मी तुम्हाला की बाबा लाईन चालू होती,
काय अर्थ नाहीये. तुमच्या नादीच लागण्याचा अर्थ नाही.
लय दादागिरी करतात हे लोक.
या फोटो काढा, व्हिडिओ व्हायरल करा.
लाईन चालू होती. दादागिरी आम्ही नाही करत, तुम्ही उभा की
नाही तेच करायचं आता. यांची दादागिरी लय झाली.
व्हिडिओ करा आणि व्हिडिओ व्हायरल करा.
आपण केलं ना रॉंग साईडने तर आमच्यावर चढतात, आपल्यावर आहे.
हा ना, त्यांना कोणी विचारायचं नाही जात.
काय तुम्ही लय मोठा हे होणार आहे तर आम्हाला मागे घ्यायला लावून.
नाही रे दादा, ऐक ना, चुकी मान, हा चुकी मान्य कर.
नाही नाही, आम्ही सॉरी म्हणलं म्हणून ऐका ना, आम्ही सॉरी म्हण आम्ही सॉरी
हा
नाही नाही,
सॉरी म्हणलं. मगाशीच काय तुम्हाला सांगितलं की बाबा
हा तेच बोललो ना.
हे दादा, यांना जात कोणी विचारायचं नाही.
तुम्ही थोडीशी मागे घ्या.
हे कशी घालते चालते पोलीस पण यांचा काढला.
एकट्याची तुमच्या एकट्यामुळे बाकीच्यांना बी त्रास होतो ना, आम्हाला बी त्रास होतो.
हा आम आपण केलं ना आमची चुकी, मग धरतात हे लोक.
एक तर चूक करायची वरती बडबड करायची एखाद्याला.
किती बोलायला लावलो तुम्ही एकट्यामुळं? सांगा ना, तुम्ही एकट्याला किती त्रास
आणि
एकट्यामुळं नाही त्रास
दिला?
एवढी लायकी नाही मग त्या पण
नाही, चुकीचं आपल्यावर बिल
अहो,
आहे
फाडतात हे लोक,
लाईन चालू आहे.
तर मागं व्हायचं, चार पावलं
हो,
आपल्यावर बिल
मागं व्हायची,
आपली लाईन चालू होती,
फाडतात हे लोक. मग
हे सुधारणार नाही आहे.
लाईन. फक्त तुम्ही एकट्याला आणून उभं केली.
दुसऱ्यांनी केलं दुसऱ्यांनी केलं तर आपण नाही करायची चुकी.
माझी एकट्याची गाडी आहे.
दुसऱ्यांनी केली ना चुकी, आपण पण घालायची का मग?
बाकीचे जात आहेत ते रॉंग साईडने जातात, पण हे करून जात आहेत.
कुठं चालले कुठं चालले आता तर मा- तुझ्यामुळे झालं ना ते. तू घातली रॉंग साईडला मित्रा, तुझ्यामुळे झालंय.
माझ्यामुळं नाही झालं, तुमच्यामुळं झालं साहेब. गाडी लाईननी जात होती, माझी जात होती गाडी, तुम्ही आडवी आणून उभा केली.
कशाला टाकायचं रॉंग साईडला? थांब, मी हवालदारला फोन करतो, थांब. नंबर घेतला मी एस टी स्टँडला, तुला कंप्लीट करतो बरोबर. घे मागं जा. नाही गाड्या जाऊ दे मागं.
माग गाडी असेल आता.
नाही जाऊ दे, घे रिवर्स. आला सांगतो तर माझ्यावर चढतोय तो उलट.
काय
काय बोलायचं राव?
तुम्ही लाईनच चालू केली.
अरे आपल्या खडकीवाल्यांना त्रास झाला इथं.
तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलाच असेल. व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्हाला काय वाटलं? आणि ह्या एस टी ड्रायव्हरची जी दादागिरी आहे, रिक्षावाल्यांनी कायद्याचं ओळख त्या एस टी ड्रायव्हरला करून दिलेली आहे आणि साईडच्या लोकांना देखील त्रास होत आहे. मग आपण या एस टी ड्रायव्हरची नक्कीच कुठंतरी त्याला समज घडली पाहिजे, त्याला कायद्याचं ज्ञान दिलं पाहिजे, कारण तो सरकारी कर्मचारी असताना देखील गोर सामान्य जनतेला त्रास होईल असं कृत्य करून त्याला काही भेटणार आहे का? मग आपण स चला तर मग मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर शंभर टक्के लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अशाच जे काही चुकीचे कामं करतात, चुकीचे वागतात आणि उद्ध्वस्त भाषा वापरतात यांना नक्कीच कडकाई कारवाई झाली.